आज आपण बनवणार आहोत पालकाची भजी. तर त्यासाठी साहित्य बघून घेऊ. मीठ, लाल तिखट, चिमूटभर सोडा, धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, स्वच्छ धुवून घेतलेला बारीक चिरून घेतलेला पालक, पाणी, बेसन पीठ, तळण्यासाठी तेल. तर आपण प्रथम बाउलमध्ये बेसन 2 चमचे घेऊ. याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर सोडा घालायचा आहे, लाल तिखट 1 चमचा घालायचा आहे, चवीनुसार मीठ, गरम मसाला अर्धा चमच, जिरे पावडर अर्धा चमच, धने पावडर अर्धा चमच आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यात मिक्स होईल एवढे आपल्याला बेसन घालायचे आहे. अगोदर आपण 2 चमचे घातलेले आहे, अजून 2 चमचे आपल्याला याच्यात ॲड करायचे आहे आणि हे मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी, अगदी थोडंसं घालायचं आहे. 3-4 चमच आपल्याला पाणी याला लागलं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचे. या पद्धतीने आपले हे मिश्रण तयार झालं आहे. तर आता यासाठी आपल्याला तळून घेण्यासाठी तेल गरम करत ठेवू. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला भजी याच्यामध्ये सोडायचे आहेत. त्याचा आकार छोटा ठेवा, त्याच्यामुळे चांगले भाजले जातील ते. 2-3 मिनिटांनंतर आपल्याला हे परतून घ्यायचे आहे या पद्धतीने. तयार झालेले भजी आता आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत.
ही तयार आहेत आपली पालकाची कुरकुरीत भजी.